Lokmadhyam news, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
टेक्नॉलॉजी आहे, क्वालिटी आहे, मग कशामुळे काय आहे, सगळे आपण अद्ययावत मशीन त्याच्यामध्ये वापरतो. त्याच्यामुळे माणसाची तिथं मिनिमम हे ठेवली इंटरफिअर, जेणेकरून चुका ज्या होतात.
लाल केळी, हा ही लाल केळी तुम्ही बघू शकता. तर ही केळीला ॲव्हरेज कमी असतं यील्डमध्ये, पण या केळीला भाव 12 महिने तुम्हाला 50-60 रुपये पर केजीच्या पुढेच भेटेल याचा भाव. आणि शुगरलेस असते, हिच्यात शुगर नसते, त्याच्यामुळे हेल्थसाठी पण
ओके, एवढा 4K काय घेतो? हे बरं आहे. 4K एकदम हायले बाबा.
कधी आपला सारखाच आहे.
तरी किती महिने?
11 महिने ते 12 महिने.
10 महिन्यामध्ये एक क्रॉप, 28 महिन्यामध्ये तीन
त्याच्यानंतर
आणि या सगळ्या गोष्टी तुम्ही करून मग पुढे तर असं एक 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 बघत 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 जा. थोडंसं म्हणजे फिरणं खूप आहे, म्हणजे लाईव्ह आहे असल्यामुळे तुम्हाला थोडंसं प्रत्येक शेतात जाण्यासारखं आहे ते. म्हणजे आता पेरूच्या शेतात गेले, मग सीताफळाच्या शेतात गेले, मग मोसंबीच्या शेतात गेले, मग डाळिंबाच्या शेतात गेले, मग ऊसाच्या शेतात गेले, तर फिरावं लागेल, पण सगळं समजून घ्या. प्रत्येक ठिकाणी माणसं आहे. पुढे कांद्याच्या शेतात गेले, हा मग लागवड कशी केली, नवीन पद्धत काय, स्पेसिंग काय, प्लांट स्पेसिंग काय, सगळं समजून घ्या.
बस बस, तुमचं नाव घेतलं म्हटलं भेटावं तुम्हाला नमस्कार करावा. मार्गदर्शन घेतला. आपलं पपई घ्या, वांगी घ्या, टमाटर घ्या, टरबूज घ्या आणि
सुरू करतो दर चौथ्या दिवशी.
झिरो डे सेटिंग म्हणजे याचे जे रूट्स वगैरे आहेत, असं लावून हा बॉल फुटणार नाही. बॉल फुटला आणि त्याला थोडंसं पाणी दिलं तर ते रूट्स मग आपोआप पसरायला सुरुवात होते.
10 ते 20 वर्ष चालणारा क्रॉप आहे आणि एकरी 10 क्विंटलच्या आसपास माल निघतोय सर. आणि कमसे कम लाख रुपयापर्यंत क्विंटल विकला जातो काळी मिरी. हिला कंटिन्यू भाव. हा, काळी मिरी मग तर वाढेल फक्त. मग हिला घेऊन काही फायदा नाही. तुम्ही काळी मिरी करू शकता, पण त्याच्यासाठी ग्रीन हाऊस तयार करायला लागेल.
ठीक आहे, दोन खतं दिले तर मधी कधी तुम्हाला 15 मिनिटाचा गॅप टाकायचा असला तो 15 मिनिटाचा गॅप पडतो, परत पाणी चालतं, ऍसिडेटिंग चालतं, कारण की ते साफ पाण्यासाठी परत तुमचं पूर्ण पतावर परत खत त्यांना देऊ शकतो तुम्ही दिलेले आहेत. त्याच्यानंतर ही सिस्टीम आहे त्याची फक्त हाय प्रेशरसाठी सेम सिस्टीम आहे. क्वालिटी चोक न होण्यासाठी तुम्हाला फिल्टर लावणं गरजेचंच आहे. आणि याच्याने तुमचं काय होतं, फर्टिगेशन म्हणजे तुमची खताची सुद्धा तुमची बचत होते, पाण्याची बी बचत होते तुमची त्याच्यामुळे. आणि कमी कमी पाण्यामध्ये आणि कमी कमी खतामध्ये तुमचे जास्त उत्पन्न तुम्ही घेऊ शकता. आपलं इरिगेशन सक्सेस कसं झाले ते तुम्हाला ओळखायचं असेल तर बांधावर उभं राहायचं. बांधावर उभं राहिल्यानंतर तुम्हाला झाडाची जी हाईट आहे ती बघून घ्यायची की झाडाची हाईट कधी सेम असली तर समजून घ्यायचं की आपलं इरिगेशन सक्सेस झाले. कारण की हे आता स्मार्टक्लीन म्हणून एक नवीन फिल्टर आहे आपल्याकडे. याच्यात 4 लेअरची जाडी आहे, सिंगल लेअर आणि 4 लेअर असे. त्याच्यामध्ये तुमच्या समोर बघणार ते SS चे 4 लेअरची जाडी आहे. जवळजवळ याच्यामध्ये जे दिलेलं आहे स्मार्टक्लीन मध्ये, याच्यामध्ये 4 लेअर मध्ये 120 मेश वगैरे आणि पर्पल शीटची जाडी आहे. हे बी फुल्ली ऑटोमॅटिक आहे. इन प्रेशर मध्ये आणि आउट प्रेशर मध्ये 0.5चा डिफरन्स आला तर तो ऑटोमॅटिकली याला ऑपरेट करतो. हे हाफ इंचीचा पंप दिलेला आहे आणि आतील एक नोझल दिलेलं आहे. चालू सिस्टीम मध्ये ते नोझलना पाणी सक्शन करतं, म्हणजे तुमची एलिमेंट आहे ती एलिमेंट साफ करतं आणि पूर्ण तुमचं सिस्टीम परत चालते. तर याला पण हायड्रोलिक ऑपरेट फिल्टर आहे पूर्ण. याच्यात प्री फिल्टर असतं. इथं 4 लेअरची एलिमेंट आहे, 4 लेअरची एलिमेंट आहे. याच्यात नोझल दिलेलं आहे. इनलेट प्रेशर आउटलेट प्रेशर मध्ये 0.5चा डिफरन्स आला समजून घ्यायचा. याला हायड्रोलिक ऑपरेट करतं, ते आत नोझल जातात, ते साफ करत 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 परत बाहेर तुमचं बॅकवॉश करून जातं.
मध्ये असलेली फिटिंग आणि हा पाईप आहे. त्याच्यानंतर तुमचं हे स्प्रिंकलर पाईप या साईजमध्ये अवेलेबल आहे. या SM प्लसमध्ये आपल्याकडे 63 mm, 75 mm आणि तुमचा 90 mm मध्ये SM प्लसमध्ये अवेलेबल आहे. लोकांचा पाण्याचा काही प्रॉब्लेम असला, काही असला तर त्यासाठी आपण हे प्लास्टिकसाठी रिप्लेस केलेलं आहे त्याला. बाकी यालाही काही प्रॉब्लेम नाही. याला हा 90 सर्वात जास्त चालणार आहे. याच्यामध्ये PC मध्ये आपल्याकडे सर्व साईजेस अवेलेबल आहेत, जसे की 50 mm, 63 mm, 75 mm. याच्यामध्ये जी काही फिटिंग अवेलेबल आहे ती सर्व इथे आपण लावलेली. त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार आपण त्यांचे प्रॉडक्ट किंवा त्यांचा फॉलोअप घेत असतो. कोणाची एखादी फिटिंग त्या ठिकाणी डॅमेज झाली, कोणाचं काही झालं तर आपण इथं हे दिलेलं आहे, हीटर दिलेलं आहे. ते हीटरद्वारे तो मनुष्य त्याचं हे बनवू शकतो, त्याचं रिपेअरिंग करू शकतो त्याच वेळेला. आणि त्याच्यामध्ये दोन सायझेस अवेलेबल आहे, एक 140पर्यंत, 110 ते 140पर्यंत अवेलेबल आहे आणि तुमची 63 mm पासून ते 90 mm पर्यंत अवेलेबल. हेवी म्हणजे ज्यांना हेवी पाईपा पाहिजे असतात, उदाहरणार्थ 8 kg, 10 kg आणि पुढे अजून 12 kg pressure रेटिंगला जर त्यांना स्प्रिंकलर सिस्टीममध्ये जायचं असेल त्यावेळेला आपण हेवी ड्युटी सिस्टीम वापरतो. हे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.